शब्दमाला ही सजली, शब्दमाला गुंफून वाक्यरचना ही बनली. अक्षर अक्षर गुंफून शब्दमाला ही सजली, शब्दमाला गुंफून वाक्यरचना ही बनली. शब्द भांडार जमले, मना देई आनंद, कविता तयार झाली, बनू लागला अभंग. मराठी भाषेचे सौंदर्य सजले कोंदणात आज, अलंकारिक शब्दांचा चढला सुरेख साज. कर्मभाषा माझी ही मातृभाषा मराठी माझी, कर्मभूमी माझी ही राजभाषा ही माझी. मायभूमी मराठी माझी, शूरवीर थोर शिवबांची, संतांची ही पुण्यभूमी, जाणकार आहे सुसंस्कारांची. भक्तीचे गायले इथे गीत या मराठी मायबोलीने, भाषेची आहे शान ही जपला वारसा संस्कृतीने. साधी सोपी चवदार मराठी भाषा लयदार, गुणगण गावे किती हिचे इथला मानव इमानदार, इथला मानव इमानदार. Thank you.